जायचं. चल इकडं.
हां, चला, आता आम्ही शेतामध्ये आलो आहे भाच्याला घेऊन. ते बी मनसोक्त आनंद घ्यायला आहे निसर्गाचा. हे आहे शेतामध्ये. हां, आरुष, हाय करा. हां, पप्पाला सांगा. काय सांगतो? हां हां, आनंद व्हायला आहे आरुषला इथं. आरुष, तुझं नाव सांग एकदा. आरुष. हे आहे शेत. ह्याला मस्तपैकी इथं आणलं होतं शेतामध्ये एन्जॉयमेंट करायला. हे माझा दुसरा का तिसरा ब्लॉग आहे, तिसरा ब्लॉग आहे. त्यामुळे तुम्ही अजून अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व शेअर करा. तरी मी आपल्याला विनंती करतो की आमचे चांगले चांगले आम्ही तुम्हाला कंटेंट देऊ व चांगलं सगळं दाखवू तुम्हाला सगळ्याकडलं. त्यामुळे कधी बी ह्या गोष्टीकडं, ह्या चॅनलकडे लक्ष द्या. हे शेतामधले माहिती तुम्हाला अचूक भेटन व निसर्गाचं रम्य वातावरण तुम्हाला भेटन लगेच इथं. धन्यवाद. हो, चला फ्रेंड्स, चला बाय. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. ते बी चांगले चांगले ब्लॉग अजून केले तर अजून चांगलं होईल. चला, बाय.